नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. वरुड तालुक्यातील एकदरा येथून आमनेरकडे गेलेला पांधन रस्ता 3 वर्षांपासून 1 किलोमीटरपर्यंत इतका सुरू असून ठेकेदारांकडून एकदमच मंद गतीने काम सुरू असल्यानं शेतकऱ्यांनी अनेकदा तहसीलदार, बांधकाम विभाग यांना ठेकेदार पालटून देण्याबाबतचे ग्रामपंचायत ठराव तक्रारी दिल्या आहेत, परंतु शासनाला जाग आली नाही. त्याच ठेकेदाराकडून दिरंगाईने मनमानी कारभार सुरू असल्यानं मोठमोठे दगड रस्त्यावर आणून टाकले आहेत. तेव्हापासून काम बंद असल्यानं त्या दगडगोट्यांमुळे पायदळ शेतमाल आणण्याकरिता बैलगाडी सुद्धा चालत नाही. अनेक शेतकऱ्यांच्या बैल पशूंचे पाय मुडकळे असून अनेक म्हातारे शेतकरी पडले आहेत. त्यामुळे या रस्त्याने जाणाऱ्या शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यानं आता शेतकरी वर्ग संतप्त झालाय. याकडे शासनाने अतितातडीने लक्ष देऊन ठेकेदार पलटून देऊन एकदरा आमनेर पाधन रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून द्यावा, अन्यथा शेतकऱ्यांकडून कमी जास्त झाल्यास याचा जबाबदार शासकीय संबंधित विभाग राहील आणि संतप्त मागणी एकदरा येथील शेकडो शेतकऱ्यांकडून केली जाते. Nilesh Gaydhane, Mumbai reporter news, Warud.
Ekdara Pandhan रस्त्याचं काम पुष्कळ 3 वर्षापासून रखडलेलं आहे. ते काम करण्यास ठेकेदार काही तात्पर्य काही दिसत नाही त्याचं. ते आता आम्हाला ठेकेदाराचं बरं वाईट करावं लागेल, कारण की खूप वाकी चालू आहे आमचे. बैल बंडी जात नाही, बैल पाय मुचकले, बैल विका लागून राहिले. कमी भावात शेतीचा माल आणण्यास आम्हाला त्रास होऊन राहिला. 3 वर्षापासून या ठेकेदाराचं तेच चालू आहे. थोडंसं एक ट्रॅक्टर टाकलं का बंद, एक ट्रॅक्टर टाकलं बंद, हे काय आहे हे? तर आम्ही वैतागून आता या ठेकेदाराला काढल्यापरता आम्हाला पर्याय राहिला नाही आहे. रोडवर जर तो आम्हाला दिसला तर आम्ही त्याला काढल्याशिवाय राहणार नाही. याला जबाबदार बांधकाम विभाग राहील, कारण की वारंवार त्याला ग्रामपंचायतचा ठराव देऊन ठेकेदार पलटवण्यास आम्ही काय ते करून राहिलो, पण ठेकेदार काही पलटून बांधकाम विभागाला देऊन नाही राहिले. कारण की ह्या रस्ता 82मध्ये असल्याकारणाने त्याची जबाबदारी 82वर 3 वर्षापासून काय करत आहे ते आम्हाला कास्तकाराला ते इथं येऊन त्या ठेकेदारासमोर आम्हाला तो जर काम करत नसेल तर तसं आम्हाला हे द्या, आम्ही दुसरा ठेकेदार आम्ही आमच्यापाशी जवळ तयार आहे. बोला.
अणीदार गोटे कसे चालेल? बैलाचे खूप वाके चालू आहे. बैल असे आमचे समजा वायाच गेले आहे. 15 दिवस झाले असे अणीदार गोटे या रोडवर ह्या ठेकेदारानं टाकून दिले आणि यासमोर जर ह्या 2-3 दिवसात काम नाही झाले तर आम्ही ठेकेदाराला काढण्याची आमची सर्व शेतकऱ्याची तयारी आहे. समोरची जबाबदारी हे तहसीलदारवर आणि ह्या BWD खात्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यावर राहील, कारण आम्ही वेळोवेळी त्यांचे भेटी घेतल्या, ठरावही दिले, पण याच्यावर काहीही ॲक्शन झालं नाही ना ठेकेदार बदलून मिळाला. कारण 3 वर्षापासून हे एकदरा ते आमनेर 1 किलोमीटरचा रस्ता शासनाने मंजूर केला आणि ठेकेदार हा ह्या लखन धानवडे साला काम करत नाही.
बस 2-3 दिवस येते, 1-2 गाड्या टाकते आणि 8 8 8 8 15 15 दिवस काम बंद राहते. ना याच्यावर काही मुरुम टाकला ना काही, तर याची दक्षता तहसीलदार आणि सर्व बांधकाम विभाग याच्यावर राहील. आम्ही शेतकरी यांना विनंती करतो का काय निर्णय घ्यायचा आहे लवकरात लवकर घ्या, कारण आम्ही आमच्या पशुचे हाल पाहून आमच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू येतात आणि आम्हाला पण जाण्या येण्यास खूप अडचणी होत आहे.
गेल्या वर्षी 2 बैल वाया गेले आणि आता त्यानं रस्त्यावर येईन गणी हे बोल्डर गोटा टाकून ठेवला.
गोटे दाखव ना, गोटे.
हो, गोटे टाकून ठेवले आणि बंड्या जात नाही आमचे माल. तुरीच्या गंजा अजून आमच्या पडल्याच आहे, अजून व्हायच्याच आहे.
लोक गंजा पेटून राहिले म्हणा.
आणि लोक गंजा पेटून राहिले कोणी कोणी. हा, त्याला आल्यानंतर ह्या गोट्यानं शिनाराचा आहे, ह्या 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 गोट्यानं कांडाचा आहे त्याला हरामखोराले माझं.
फोन लावून राहिलो तो उचलून नाही राहिला म्हणा.
फोन लावून राहिलो तो उचलून नाही राहिला तो हरामखोर. आणि त्यानं मग ठेका घ्या कायले, होत नसन तर घ्या कायले, घेतला कायले त्यानं पण झक मारायला.
टेंडर कोणाच्या नावानं म्हणा, ठेका कोणाच्या नावानं देतं म्हणा, बोल ना.
आता काय बोलायचं.
ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER न्यूज.